महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे रोखठोक वक्तव्यांनुसार ओळखले जातात. आपण जर बघितलं तर एका पोलीस महिला अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने दादांनी फोन केला, मग तीच लाडकी बहीण योजना आहे का? दादा तर म्हणत असतात की अजिबात वावगं काही खपवून घेणार नाही, चुकीचं काम अधिकाऱ्यांनी केलं नाही पाहिजे, अजितदादा तुमच्या बरोबर आहे. आणि मग अजितदादा जेव्हा अशा पद्धतीचा कॉल करतात, आणि दादा आपल्याला मला सांगायचं आहे की हाच कॉल मनोज जरांगेंचं जेव्हा आंदोलन सुरू होतं, तुम्ही मराठा समाजाचे आहात, तेव्हा मराठ्यांना तिथं राहण्याची किंवा खाण्याची गैरसोय झाली होती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तेव्हा मनोज जरांगेंना किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला, मराठा कार्यकर्त्याला एखादा फोन आपला गेला असताना खाण्याची व्यवस्था करण्यासाठी किंवा गैरसोयीबद्दल, तर नक्कीच मराठ्यांनी आपल्याला उचलून धरलं असतं. आणि मनोज जरांगे जेव्हा उपाशी होते, काहीच खात नव्हते, आमरण उपोषण करत होते, त्यावेळेलाही तुमचा हा जर व्हिडिओ कॉल केला असता तर नक्कीच मराठा समाजाने आपल्याला उचलून धरलं असतं. पण दादा, तुम्ही रोखठोक बोलताय ना, तर तुम्ही जे वाक्य सांगत असता, कसा आहेस, बरा आहेस ना, आता तुम्हाला तेच सांगायची वेळ आलेली आहे. वेळ अजून निघून गेलेली नाही, सुधारणा करा, चुकीच्या कार्यकर्त्यांना पाठीशी घालू नका.